अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणून आपण साजरी करत असतो. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सगळ्या मनोकामना तुम्ही त्या वटवृक्षाकडे मागवू शकता आणि नक्कीच तो तो वटवृक्ष सुद्धा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करते. आजच्या दिवशी काय सेवा करायची आहे, आजची पूजा कशी करायची आहे, आज छोटे छोटे उपाय आहे ते आपल्याला करायचे आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. आज संध्याकाळी पौर्णिमेच्या कालावधीमध्ये संध्याकाळी आपल्याला एक काम करायचं आहे किंवा एक उपाय करायचा आहे, ते काय ते पण आज बघणार आहोत. आणि पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, ते पण त्याची पण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघा, पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे. ज्यांच्या आसपास जर पिंपळ वृक्ष असेल तर आवर्जून करावा. अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी जेव्हा आपण पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली दिवा लावत असतो तेव्हा त्याची वात ही दक्षिण दिशेला करायची असते. पण एरवी आता खरं तर पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो आणि त्यांची एकत्रित पूजा करण्याचा हा सुवर्ण असा काळ असतो. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा हा प्रदोष काळी लावावा. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही वर्किंग आहोत, मी नऊला घरातून जाते तर साडेसहाला येते, मग कधी करायचा? तर प्रदोष काळानंतर तुम्ही कधीही दीपदान करू शकता किंवा दिवा लावू शकता घराच्या आसपास आणि आवर्जून ही सेवा करावी. बघा, खूप सुंदर असे अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. आता ही सेवा करून तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्हाला खूप काय मिळेल, मला असं अजिबात म्हणायचं नाही. पण हो, तुमचे ज्या काही काम आहे ना तर ते कामासाठी मार्ग मोकळे होतात, त्याचा वैयक्तिक अनुभव मी सध्या घेत आहे आणि याच्या आधी पण घेतलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा. तुम्ही पणती घेऊन जा, तुमच्या घरातला दिवा घेऊन जा, तुमची इच्छा, अगदी पंती घेऊन गेली तरी चालेल. मग आता शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून त्याचा दिवा लावा, नाही तर साध्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. बघा, आपण जेव्हा जेव्हा अमावस्येला दीपदान करत असतो तेव्हा काय करतो आपण, तर तेव्हा आपण दक्षिणेकडे वात करतो, तिळीचं तेल घेऊन जातो. पण पौर्णिमेला दीपदान करत असेल तर तुपाचा दिवा असला तर चालेल, पण अगेन नसेल तर साधं तेल वापरलं तरी चालेल. फक्त त्याची जी दिशा आहे ती दक्षिण दिशेला करायची नाही, ती पूर्व किंवा पश्चिम या दिशेला करायची. आपण म्हणजे अमावस्येच्या दिव दिवशी पिंपळ वृक्षाला स्पर्श करत नाही, पण पौर्णिमेला स्पर्श करून जर तुम्ही आत्ता जरी ही सेवा केली, अगदी तुम्ही सकाळी त्या झाडाला जल अर्पण केलं, प्रदक्षिणा घातल्या आणि दिवा तुम्ही आपल्याला तो संध्याकाळीच लावायचा आहे, पण आत्ता तुम्ही जल अर्पण करून स्पर्श जरी केला तरी पण मनोकामना पूर्ण होते, कारण तिथे साक्षात भगवान आणि माता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. मग संध्याकाळी दीपदान करत असताना फक्त दक्षिण दिशेला दिवा लावायचा नाही आहे, त्याच्या दक्षिण दिशेला दिव्याची वात नसावी. आता तूप वात तूप वात जेव्हा फुल वात करतो तर त्याची जा वात ही वरतीच असते, मग ती तुम्ही फक्त तिथे ठेवू शकता. तिथे ठेवल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणजे भगवान विष्णूचा हा अतिशय प्रभावी मंत्र जप अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसा तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. आता संध्याकाळी आपण जेव्हा द आपण आपल्या घरात सत्यनारायण करतो, सत्यनारायण करून झाल्यावर मग आपण सगळ्या सेवा एकखट्टीच करतो. अगदी सगळ्या सेवा तुमच्या करून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, देवासमोरच मग अगदी तुम्ही देवघरात करा किंवा जी जिथे तुम्ही मांडणी केली आहे भगवान विष्णू माता लक्ष्मीची किंवा सत्यनारायणाची मांडणी केली आहे तिथे तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ अक्षता अखंड अक्षता घ्याय घ्यायच्या आहे. अगदी एवढ्या म्हणजे एवढ्या लाईक हातभर एवढ्या हातभर मूठभर नाही एवढा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यावर दोन भीमसेनी कापूर ठेवायचे, अगदी दोन भीमसेनी कापूर असला तर अतिशय उत्तम, नाही तर साधा कापूर ठेवला तरी चालेल, पण भीमसेनी कापूरचे ना खूप जास्त फायदे आहे. तर दोन भीमसेनी कापूर ठेवायचे, दोन लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहे, लवंगा अखल्ल्या असाव्यात. तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दोन वस्तू क तांदळावर अक्षतावर कापूर आणि लवंग ठेवल्यावर त्या पेटवायच्या आहे. भरपूर वेळ त्या पेटल्या जातील या याची काळजी घ्या. आता एक दोन तुम्ही का कापूर जास्त वापरलं तर काही बिघडत नाही, वापरू शकता. थोडा वेळ ते तुम्हाला तिथे देवाला देवासमोर ठेवायचे आहे, काही सेकंद सगळं उचलायचा तो तो जर तुम्ही एखाद्या वाटीत ठेवणार आहात किंवा एखादी डिश असेल देवाची तर ते घेऊन संपूर्ण घरभर तुम्हाला ते फिरवायचं आहे आणि मनात हेच म्हणायचं की माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती गेली आहे आणि माता लक्ष्मीने माझ्या घरात प्रवेश केला आहे. कारण जेव्हा तुम्ही सत्यनारायण करता, जेव्हा तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीची तुम्ही सेवा करता, अर्थात सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुमची सेवा ऐकत असतात. म्हणून हेच जेव्हा तुम्ही संपूर्ण घरभर टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरभर जेव्हा तुम्ही फिरणार फिरवणार तेव्हा तुम्ही एकच म्हणाल की माझ्या घरातली सगळी दरिद्री नकारात्मक इडापिडा सगळी गेली आहे आणि माझ्या घरात माता लक्ष्मीने वास केला आहे असं म्हणायचं आहे. आणि ते उचलून तुमचा जो मुख्य दरवाजाचा उंबरा आहे, उंबऱ्यावर उंबऱ्यावर तुम्हाला ती डिश ठेवायची आहे. सगळे दारं खिडक्या उघड्यात ठेवायच्या, मच्छर आले तरी हरकत नाही. सेफ्टी डोअर असेल किंवा मुख्य दरवाजा असेल, संपूर्ण जळेपर्यंत उंबऱ्यावर, मी काय सांगितलं, उंबऱ्यावर मधोमध, बाहेर आत कुठेच नाही, उंबऱ्यावर तुम्हाला ते ठेवायचं आहे. म्हणून एक दोन कापूर जास्त तुम्ही ठेवले तरी हरकत नाही आणि तिथे थोडा वेळ ते जाळून द्यायचं आहे. आता जर सायंटिफिकली बघायला गेलं तर भीमसेनी कापूरमध्ये खूप चांगली ना ॲक्ट खूप चांगली अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आहे. म्हणजेच काय की आपल्या घराचे सूक्ष्म स्वरूपाचे जे किटाणू असताना त्या धुराने त्यांचा खात्मा होतो किंवा धूर केल्याने त्या गोष्टी निघून जातात. आणि जर आध्यात्मिक पाहिलं तर मग भीमसेनी कापूर अतिशय महत्त्वाचा आहे घरातली निगेटिव्हिटी बाहेर करण्या बाहेर काढण्यासाठी आणि घरात सुखशांती नांदण्यासाठी. त्यांचा जो धूर येतो त्याने सुद्धा आपण बघा भीमसेनी कापूरचा वास पण किती सुंदर येतो. तो वास घेतला की असं हा मस्त असं एक येतं आपलं की आपलं पण ते तेवढं पॉझिटिव्ह फील होतं. मग हे तसंच आहे. मग तुम्हाला तिथे थोडा वेळ जेवढा वेळ जळेल, अगदी एखादा मिनटं अर्धा मिनटं जेवढं होईल तुम्हाला तेवढं ते हे करायचं आहे. आणि थोडा वेळ दरवाजा उघडच ठेवा, जेवढं जमेल तेवढं तुम्ही करा. नंतर तुम्ही सेफ्टी डोअर लावून घेऊ शकता, मुख्य दरवाजा उघडाच ठेवा, हरकत नाही. तुम्हाला माहिती का, पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली ज्यांना दिवा लावणं शक्य होत नाही, दीपदान करणं शक्य होत नाही, त्यांनी त्यांच्या दरवाजाच्या बाहेर, माझ्या दरवाजाच्या बाहेर माझी डावी बाजू, म्हणजे मी माझ्या घरातून जेव्हा बाहेर जाते तेव्हा माझी डावी बाजू आणि मी माझ्या घरात जेव्हा प्रवेश करते तेव्हा माझी उजवी बाजू, तिथेही तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता. पण तो दिवा तुम्हाला कधी लावायचा माहिती का, जेव्हा तुम्ही सत्यनारायणाला सुरुवात केली आहे किंवा अगदी तुम्ही श्री सुक्तम काय तुम्ही जी सेवा करत आहात त्याला सुरुवात केली आहे, तिथे तो दीपदान करावा. तो दीपदान तिथे तू तुम्हाला तो दिवा लावायचा. मग तो शुद्ध गाईच्या तुपाचा असला तर अतिशय उत्तम, खूप छान सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. कारण अर्थात म्हणजे विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की दिवसाला सात वेळा माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत असते. आणि अर्थात जेव्हा तुम्ही सेवा करत असतात, भगवान विष्णूंची सेवा करत असतात किंवा तुम्ही सवासांच्या काळामध्ये कुठल्याही देवी देवतांची सेवा करत असता तेव्हा दारं खिडक्या उघडून ठेवता, कारण माता लक्ष्मी आगमन करत असेल तर तो दिवा असतो तो माता लक्ष्मीला समर्पित असतो. अगदी इकडे नाही दिवा लावता आला तर तुम्ही मुख्य दरवाजावर लावावा. बऱ्याच ठिकाणी ना रोज एका विशिष्ट पद्धतीने जर तुम्ही मुख्य दरवाजावर दिवा लावला त्याचा खूप चांगला अनुभव पण तुम्हाला बघायला मिळेल. ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. आजच्यासाठी फक्त इतकंच. काही अडचणी असेल तर नक्कीच कमेंट करून विचारा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचं व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.